नमस्कार मंडळी, तर आजच्या recipe मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजची recipe आहे लसुणी पालक. तर recipe ला सुरुवात करते. कढईमध्ये तेल घेतलंय आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. तो फ्राय करून घ्यायचा आहे चांगला आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. तुम्ही ठेचा बनवला तरीही चालेल मिरची आणि लसणाचा. हा हा व्यवस्थित आता फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, अर्धा चमच हळद घालायची आणि मोठा अर्धा चमच किचन किंग मसाला टाकायचा आहे. आता आपल्याला बारीक चिरलेला पालक घालायचा आहे. हा मिक्स करून घ्यायचा चांगला. लसूण आणि मिरची भाजीला चांगली लागली पाहिजे, सगळीकडून छान मिक्स झाली पाहिजे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित चांगली मिक्स करून घेतली तर खायला छान लागते, नाहीतर एक साईडला भाजी आणि एक साईडला लसूण असं राहून जातं. ही बघा, मी सगळीकडून सारखी मिक्स करून घेतले. वाफ दिले पाच दहा मिनिटाची आणि आपली भाजी रेडी झालेली आहे, लसुणी पालक. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी recipe? ही जर recipe आवडली असेल तर तुम्ही एकदा करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.